नमस्कार, मी Arvind Athalye. गेले 6 एपिसोड मी पंढरपूरच्या वारीचे तुम्हाला दिले, दिंडी जी आहे, आणि ह्या सगळ्याचं श्रेय आपल्यासमोर जे बसले आहेत प्रशांत जोशी, त्यांचं नाव प्रशांत हरिदास जोशी. हरिदास, हरीच्या दासांचे ते पुत्र आहेत आणि त्यामुळे त्यांना आतून स्वाभाविकपणे दिंडी करण्याची इच्छा होणं यात काही गैर नाही, आवश्यकच आहे ते. आणि अशी दिंडी आयुष्यात पहिल्यांदा त्यांनी केली. कुठलाही अनुभव नाही दिंडीचा किंवा कुठल्याही प्रकारचं व्हिडिओग्राफीचा कसलंही ज्ञान नाही. अशा ह्याच्यात माऊलींनी त्यांच्याकडून ते सगळे व्हिडिओग्राफी करून घेतली, जी मी आपल्यासमोर प्रस्तुत केले. खूप लोकांना ती आवडली, काहींचे तर खूपच चांगले चांगले कॉमेंट्स आले आहेत त्याच्यावर. आणि जशी दिंडी संपली ते मुद्दाम मला पुण्याला भेटायला आले, त्यामुळे त्यांच्याकडून दोन त्यांच्या वारीच्या संबंधीचे अनुभव ऐकल्याशिवाय आपल्याला बरं वाटणार नाही. एक कॉमन सामान्य माणूस वारी करतो, त्या वारीमध्ये काय अभिप्रेत आहे, त्यांना काय प्राप्त झालं, का काय हे सगळं त्यांच्या तोंडून ऐकण्यातच खरी मजा आहे. आपण ऐकूया आणि त्यांचा या वारीच्या ज्ञानाचा, वारीच्या अनुभवाचा आपण थोडा फायदा घेऊया. नमस्कार.
नमस्कार काका.
आपण इतकी छान वारी केली, सगळ्यांना तृप्त केलं तुमच्या व्हिडिओजनी. कसलाही तुम्हाला अनुभव व्हिडिओचा, व्हिडिओग्राफीचा नसताना सुद्धा इतके सुंदर छान छान व्हिडिओ, लोकांचे चेहरे टिपले तुम्ही, काही मुलाखती घेतल्या. वारीला जावं असं का, का वाटलं तुम्हाला?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. 3-4 फॅमिली फ्रेंड्स माझ्याकडे आले होते. एका मित्राचा साळा मागच्या वर्षी वारीला गेला असताना माझ्या डोक्यात होतं, त्याला विचारलं, मी म्हटलं पंढरपूरच्या वारीचं कसं काय जायचं आहे म्हटलं मला. त्यांनी साळ्याला फोन लावला, साळ्यानी माई गटणे म्हणून त्या 191 नंबरच्या दिंडीच्या ज्या पूर्ण संयोजन करतात, आयोजन करतात, त्यांचा नंबर दिला. त्यांना फोन केला माईंना. मी माईंना फोन केल्यानंतर इथे जागा नाही, 25 वेटिंग आहे. पुण्याला मला 21 तारखेचं माझं रिझर्वेशन तसंही झालंच होतं. मामाची 75वी होती 22ला. सकाळी आमची निघायची तयारी सगळी करणं चालू होतं. 3:30ची गाडी होती. सकाळची बाहेरची कामं आटपायची म्हणून मी बाहेर निघतो, निघायला तयारी करतो, तर मला माई गटण्यांचा फोन आला की तुम्ही वारीला या. वारीला या म्हटल्यानंतर हो म्हटलं, माई 25 वेटिंग असताना मी सांगताना म्हणे तुम्ही वारीला या. म्हटलं पैसे किती पाठवायचे? पैसे आल्यानंतर द्या म्हणे. म्हटलं तुम्ही पहिले मला तुम्ही त्यांचे स्कॅनर वगैरे पाठवा, मग मी पेमेंट वगैरे सगळं केलं त्यांना.
मनातनं अतिशय दुर्दम्य इच्छाशक्ती होती की वारीला जायचं आहे. कसं योगायोगाने घडून आलं पाक, आमच्या स्वामीजी गुरुदेवांचा आशीर्वादही होता आमच्या पाठीवरती, माऊलींची इच्छा आणि आशीर्वाद देखील होता, म्हणून हे सगळं घडून आलं. पुण्यात आलो, 4 दिवस मग जास्तीचे दिवस थांबून 29 पासून माऊलीच्या स्वाधीन केलं वारीच्या. तेव्हापासून तर 15 तारखेपर्यंत वारी झाली. वारीचा अनुभव म्हटलं म्हणजे मी अतिशय सर्वसाधारण कुठलाही खूप पूजा हे ते न करणारा माणूस आहे. गेल्या 5-7 वर्षापासून या थोड्याशा आध्यात्मिक मार्गाला मी येणं केनं प्रकारेण मी लागलो. आणि वारी सुरू झाली. 29 तारखेला गुप्ते मंगल कार्यालयात गेलो पुण्यात, तिथून आळंदीला गेलो. आळंदीहून पुण्याला पायी जवळपास 30-32 किलोमीटरचं डिस्टन्स असेल ते क्रॉस करत आलो. उत्साह भरपूर होता, एक्साइटमेंट होती मला खूप. काय असते बा वारी. पहिल्या दिवशी माझा आध्यात्मिक दृष्टिकोन वगैरे होता म्हणणं चुकीचं आहे. एक्साइटमेंट भरपूर होतं. लोकांना पाहत होतो, लोक कुठेही बसत होते, चिखल होता, माती होती, लोक जात होते. दुसरा दिवस थोडा बॅलन्स्ड होता. पुण्याहून सासवडला निघालो. सासवडचा जवळपास 42-43 किलोमीटरचा टप्पा पार पडून आम्ही सासवडला मुक्काम केला. तिसऱ्या दिवसापासून खरं बॅलन्स सोडून, एक्साइटमेंट सोडून थोडं इन्क्लिनेशन टुवर्ड्स आध्यात्मिक व्हायला लागलं. लोकांचा उत्साह अतिशय प्रचंड प्रचंड, म्हणजे लोक प्रत्येक छोट्या 16, 17, 15, 18 वर्षाच्या मुलापासून तर 70-80 वर्षांच्या म्हाताऱ्यांपर्यंतचा उत्साह एकसारखा. पॅरामीटर समजा आपण ठेवलं तर सगळ्यांचं पॅरामीटरमध्ये त्यांची ती उत्साहाची लाईन एकसारखी येईल, असा सगळ्यांचा उत्साह. भजन, हरिपाठ, हे ते काय नव्हतं दिंडीमध्ये. आणि त्या टाळ्यांच्या गजरामध्ये, ढोलक्यांच्या रिदमवरती आम्ही जात होतो. हे वारीचा अनुभव म्हणाल तर अवर्णनीय शब्दात न सांगता येणार आहे. It is after all it is a eternal feeling, eternal peace of your soul. या शब्दात मी सांगेन. शब्द भंडार कमी आहे, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमधले जेवढे ॲडजेक्टिव्ह समजा आपण प्रिफिक्स करतो म्हटलं आपण, तर ते ॲडजेक्टिव्ह देखील कमी पडतील असा हा अनुभव आहे, असं हे फिलिंग आहे. माऊलींच्या आशीर्वादाने, गुरुदेवांच्या आशीर्वादाने वारी कुठल्याही प्रकारची तब्येतीची तक्रार न होता, पायाचं नख देखील न दुखता पूर्ण झाली. ह्याचं श्रेय हे फक्त आशीर्वाद स्वरूपच आहे आमच्या गुरुदेवांचं, स्वामी अवधेशानंद गिरीजींचं आणि माऊलींचं. आणि तिथलं वातावरणच तसं, सकारात्मक ऊर्जा म्हणजे फक्त सकारात्मक ऊर्जा. मला हे मिळत नाही, मला ते नाही मिळत, मला प्रातःविधीला मला शेतात जावं लागत आहे, कुठल्याही प्रकारची कुरबुर नाही. उच्चभ्रूपासून तर खालच्या लोकांपर्यंत सगळेजण एकसारखे, एका साखळीमध्ये माळेतल्या माळ जशी आपण होतो, सगळे मणी एकसारखे, असे एकत्रपणे सगळेजण जात होते. माणुसकीपणाचं दर्शन या माऊलींनी या वारीत घडवून दिलं. माणुसकी म्हणजे किती माणुसकी हो. कोणी त्रासात आहे, ओळख नाही पाळख नाही, मदत करायला धावतात लोक पुढे. लहान असो, मोठा असो, उच्च शिक्षित असो, अशिक्षित असो, माऊली माऊली म्हणून एकमेकांच्या पाया पडतात. प्रत्यक्ष माऊली तुमच्यात विराजमान असते, हृदयस्थ असते ती. त्या तुमच्या हृदयस्थ असलेल्या माऊलीला, पांडुरंगाला लोक नमस्कार करतात. सुरुवातीला थोडंसं असं लाजल्यासारखं होतं, मोठा माणूस आपल्यापेक्षा वयाने, परंतु तिथली ती प्रथाच आहे. ती प्रत्येकामध्ये विराजित असलेल्या माऊलीला, पांडुरंगाला प्रत्येकजण नमस्कार करत असतो आणि कुठलाही भेदभाव न ठेवता, ना जात ना पात ना धर्म ना उच्च शिक्षित अशिक्षित मजूर नोकरदार, हा कुठलाही भेदभाव त्याच्यामध्ये राहत नाही. मला माहीत नाही माझं सुसंगत बोलतोय की नाही बोलत, मला माहीत नाही, मला काही अनुभव नाही आहे. वारीला जायच्या आधी आठले काकांच्या घरी आलो, आधी नमस्कार केला, त्यांचेही आशीर्वाद घेतले होते आम्ही. हे आधी सांगायला पाहिजे होतं मी, ती कंटिन्युटी आणि इंटरव्ह्यूची सवय नसल्यामुळे ते राहून गेलं. प्रत्येक सर्वसाधारण व्यक्तींनी, माणसानी, बाईनी वारी आयुष्यात एकदा करावी आणि वारीचा अनुभव, अनुभूती खूप मोठा शब्द आहे, अनुभव जरूर घ्यावा.
आणि आपण जातच नाही हो, आपण आपली ताकदच नाही जायची. तुमचे आराध्य दैवत तुम्हाला घेऊन जातं तिथे, तुमचं आराध्य गुरु तुम्हाला घेऊन जातात तिथे, माऊली घेऊन जाते तिथे, पांडुरंगच घेऊन जातो तिथे. माणसाची शारीरिक क्षमता वारी पूर्ण करायचीच नाही आहे. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही ज्या आराध्य दैवताला मानता त्याचं नामस्मरण करत जा. ओम नमः शिवाय म्हणा, राम श्री राम जय जय राम श्रीराम म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, दिगंबरा दिगंबरा म्हणत जा. कंटिन्युअस नामजप करत गेले तर तुमची वारी 100% सफल होईल, असा माझा विश्वास नाही, माझा अनुभव आहे. प्रत्येक 6 स्टेपवरती माझा एक गुरुमंत्राचा जप होत होता. मी काउंट केलं ते. तर टोटल किती स्टेप्स चाललो, मग डिवायडेड बाय 6 करावं लागेल, किती जप झाला, तो काउंट इमटेरियल आहे, त्याला काही महत्त्व नाही आहे. आणि मन तुमचं गुंतलेलं राहतं त्याच्यामध्ये. जप जेव्हा करता तुम्ही, तुम्ही किती अंतर चालताय, तुमची पावलं किती झाली, हे सगळं इमटेरियल आहे. याला काहीही गणना करण्यात काहीच अर्थ नाही. तो नामजप आणि तुमची असलेली श्रद्धा गुरूंवरची, आराध्य दैवतावरची श्रद्धा तुम्हाला तिथे पंढरपूरला पांडुरंगाच्या गाभाऱ्यात घेऊन जाते. हा 100% विश्वास धरून आपल्यासारख्या सर्वसाधारण माणसांनी आयुष्यात एकदा वारी जरूर करावी. एकदा तुम्ही वारी केली तर माझं स्वतःचं सांगतो, मी पुढच्या वर्षीच्या वारीला देखील जायची मानसिक तयारी माझी आत्ताच झालेली आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
म्हणजे आळंदीला चैतन्याच्या झऱ्यामध्ये तुम्ही उडी मारली आणि हा झरा वाढवत वाढवत नदी होत समुद्राला पंढरपूरला मिळाला.
हो हो, समुद्राला बरोबर.
शेवटी तुम्ही थकले, पण अशा वेळी तुमच्या गुरुदेवाने तुम्हाला साथ दिली.
साथ दिली.
त्याचा एक थोडक्यात प्रसंग तुम्ही जर सांगितलात तर बरोबर.
शेवटच्या 4 ते 5 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये अतिशय थकलो होतो आम्ही. थकलो होतो म्हणजे मानसिकरूप्या थकलो असू किंवा शारीरिक रूप्या थकलो असू, गुरुदेव मला मार्गदर्शन करत होते आमचे स्वामी अवधेशानंद गिरीजी महाराज. कधी डोळे बनवून, कधी पाठीवरती हात ठेवून, he took me forward to the destination. आणि स्वामींचा आशीर्वाद आमच्यावरती भरपूर आहे.
तो असाच राहणार आहे हा विश्वास आहे.
तुमचा अनुभव ऐकताना सुद्धा माझ्या अंगावर काटे आले, डोळे भरून आले. गुरु काय असतो ह्याचा हा अनुभव अगदी जरूर घ्यावा प्रत्येकाने. वारी म्हणजे कुठलाही भेदभाव नाही, जातीभेद नाही, वर्णभेद नाही, उच्चनीच श्रीमंती गरीब काही नाही, सगळे मिळून एक आहोत आपण समाज. लाखो लोकांचं मन एकाच ठिकाणी गुंतलेलं अशी ही वारी आहे, अशी ही दिंडी आहे. या दिंडीचं आपण जरूर दिंडी काय आहे समजून घेतलं पाहिजे आणि त्यात सामील निदान मानसिकरित्या तरी तुम्ही व्हायला पाहिजे. आज जे काही चार शब्द हे बोलले, प्रत्येकाच्या अंगावर थोडं मूठभर मांस येईल की गुरु काय असतो, गुरु कसा तुमच्याकडून अतर्क्य अशी कामं करून घेतो, याचं हे प्रत्यक्ष उदाहरण तुमच्यासमोर मांडावं, एका सामान्य माणसाचं उदाहरण तुमच्यासमोर मांडावं म्हणून मुद्दाम मी यांची मुलाखत घेतली. पुन्हा भेटूया. नमस्कार. खूप
नमस्कार. फक्त हातात द्या तुम्ही, खांद्यावर नका.
अरे.
मला चांगलं नाही वाटत आहे.